सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. वसंत रामचंद्र पाटील, राहणार कर्नाळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आपली जी आता ऊसाची व्हरायटी, ऊसाची व्हरायटी कोणती हो?
8632.
8632. किती दिवस झालं लागण करून?
लागण तारीख ऑगस्ट महिन्यातली आहे, 1 तारीख ऑगस्ट 9 महिने.
ऑगस्ट. आज किती महिने झाले हो? 9 महिने झाले आहे का नाही? 9 महिन्यात तर ह्याची उंची बघायला गेलो तर उंची किती फूट झाली हो अंदाजे?
ती आता आहे की जवळजवळ 8 फूट आहे.
किती?
8 फूट आहे.
8 ते 9 फूट आहे, आहे का नाही?
8-9 फूट आहे. हां हां.
त्याची कांड्या जर मोजा बरं, किती कांड्या असतील याला सरासरी?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
14 कांड्या तयार आहेत. आणि वरच्या आता चाल जर बघायला गेलो, चाल कशी चालू आहे हो?
वाड्यातले दोन. हां हां, नीट आहे, नीट आहे.
चाल कशी आहे वर, आहे की नाही? नीट बघ कसं आहे की आज जर बघायला हे पेरातलं अंतर जर बघितलं, पेरातलं अंतर कसं आहे हो?
ईट वर आहे, ईट हां,
किती? एक इथं आहे. आणि आपण कांडी लागण केली का, आहे का नाही?
कांडी कांडी लागेल.
किती फुटावर कांडी लावली?
एक एक फुटावर झाले, एक फुटावर कांडी.
1 फुटावर कांडी लागली. हे जर बघायला गेलो इथं 1 फुटावर लावली असं खरं असं वाटतं की पूर्ण भरगच दिसतंय इकडे, है नाही?
होय.
एका डोळ्यात सर किती फुटवे निघाले जरा बघा बरं, मोजा बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11.
11 फुटवे आहेत.
हम्म
असं एकाच गड्ड्यात नाही म्हणत मी, पाठीमागं कुठला जरी गड्डा घेतला बघा, हे जरी गड्डा बघितला तर एकसारखी फुटवे आहेत, है का नाही?
हम्म हम्म होय. हम्म.
अशी तुम्ही ऊस शेती किती वर्षाला करताय
मग ही शेती बरेच दिवसापासून करतो, तरी पण 25-30 वर्षाचा सर्विस करतो.
तरी पण, आहे का नाही?
हे ऊस शेती आहे, ऊस शेती नाही येत.
ऊस शेती दरवर्षी असा ऊस येतो का हो? हा
कमी खर्चात असा ऊस आलेला आहे.
आलेला आहे.
हा, लय कमी झाला.
ह्या वर्षी खर्च कमी झाला, म्हणजे काय कमी केलं त्यात? खर्च काय कमी केला?
वैद्यकीय खताचा वापर केला, वैदिक खत लागण करताना एक डोस, बाळ भरणीला एक डोस आणि पक्की भरणीला एक डोस, 3 डोस दिले.
वैदिक खतं दिली, कधी दिली? हा हा, म्हणजे 9 महिन्यात 3 डोस झाले.
3 डोस झाले.
म्हणजे किती महिन्याला एक डोस पडला? 3 महिन्याला एक डोस पडला.
3 महिने. हां,
मिरज तालुक्यात ऊस किती टक्के हो शेती?
जवळ 100% आहे म्हणा.
किती?
मिरज तालुक्यात 100% ऊस आहे.
99% धरू आपण, एखादा टक्का भाजीपाला असेल, 99% ऊस शेती केली जाते.
हां हां, ऊस शेती आहे.
सगळ्यांचा ऊस असा आहे का हो?
आहेत पण खर्च भरपूर आहे त्याला.
हाय खरं
भरपूर रासायनिक खताचा खर्च भरपूर आहे, भरपूर.
भरपूर आहे. मग रासायनिक खताचा भरपूर वापर केल्यानंतर जमिनीची काय परिस्थिती होती हो?
नापीक नापीक
नापीक होती. आता आपल्याकडे किती टक्के जमिनी नापीक झाल्या?
भरपूर आहे. सगळी सांगली रस्ता पाक नापीक जमीन झालेली आहे.
झालाय. हे अगोदर सुपीक होता, अगोदर सुपीक होता है की नाही?
सोपी गोष्ट. होय होय,
त्यांनी अगोदर विक्रमी उत्पादन पण काढलं.
काढले काढले काढले.
आता परिस्थिती काय झाली त्यांची?
आता काहीच येत नाही,
बी टाकलेलं बी तर उगवतो का?
नाहीच उगवत, नाही उगवत नाही.
नाही उगवत. मग शेती करायची कशासाठी
पोटासाठी पण वैद्यकीय वापर केला पाहिजे तर शेती चांगली परवडते.
आहे की नाही? उत्पादन पण चांगलं येते.
उत्पादन चांगले, शेतीचा पोत राहतो चांगला, काय अडचण नाही.
हा बर.
जमिनीचा पोत.
आणि म्हणजे आता आपली जमीन कशी झाली? अगोदर जमीन कशी होती आपली?
हे आता मी भुसभुशीत जमीन झाली, नाही तर चालताना आधी खरट टोचले का टोचायचं, खरट टोचले का, आता पायात खरं टोचलं का
बर. पायाला काळी जमीन आहे खरं, खडू टोचल्यावर टोचायचं. बर, म्हणजे एवढी ती माती सुद्धा अशी टोकदार झाली होती.
टोकदार झालते.
आता कशी झाली?
आता भुसभुस ही काय आहे, भुसभुशीत आहे,
तर का बरं ओके, फडफडीत.
फडफडीत आहे.
पाणी किती दिवसांनी देतोय आपण?
15 तरी 25-26 दिवसांनी मिळते.
म्हणजे सरासरी काढायला गेलं तर एक महिन्यात नाही, महिन्यात नाही एकदा पाणी.
महिन्यात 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 आता महिना एक मे महिना चालू आहे,
आज महिना कुठला चालू आहे? या वर्षी आपल्याकडे टेम्परेचर किती पण गेलं होतं, तरी पण अंदाजे 42-43 पण गेलं आहे की नाही?
फुल गेले.
ह्या टेम्परेचरला सर अशी ग्रीनरी ऊसाची कुठे बघायला मिळते का हो?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा,
एका ऊस वाळू राहिले, वाळू
वाळून गेली. आता माळ्यांना आपण येताना बघितलो, ऊसाची परिस्थिती काय हो,
हो. नाही वाळले,
एकदम म्हणजे सुकल्यागतच आहे ऊस सगळं.
आहे का नाही?
पानं निम्मे
पाणी महिनाभर
कारण
वाळल्यागत झाले,
झालं की
रसायनचा वापर अति केल्यामुळे का नाही ते
हा,
वाळलेत.
पाण्याचा ताण पडल्यावर ऊसच करपले सगळे,
हा
करपून गेली सगळे,
करपून गेले.
हा
शेंडा तरी सगळे करपून गेले. आतला ऊस असा एक सुद्धा बघायला नाही. आम्ही गाडीवरून येताना चर्चा केली माळ्यांनी, ह्या वर्षी सरासरी 20 टनापर्यंत येईल. किती?
20
20 टनापर्यंत.
हा
20 टनाच्या हे सुद्धा पातळीचे सुद्धा ऊस नाहीत.
पण नाहीच नाही. आणि इथनं पाऊस काळ कसा होईल ह्याच्यावर राहणार आम्ही.
हा.
हा, मग आपला हा सर ऊस बघायला गेलो, कमी पाण्यातला ऊस जर बघायला गेलो, महिन्यात एकदा पाणी देतोय, तर एवढी ग्रीनरी कशी काय टिकून राहिली हो?
हे वैद्यकीय खतामुळं बेसळ आहेच.
वैदिकचा बेसल डोस एवढी ताकद आहे? लोक म्हणतात की ती पावडर एवढी एवढी पुढे येणार आणि ह्याचा काय?
काय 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 नाही, काय नाही, खोटे समज आहे.
हा
माणसाने त्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि ती वापर केला पाहिजे.
बर, तुम्ही कसं काय विश्वास ठेवला?
आहे करायचं काय आता स्वतः. आधी कसं होतं वडिलांचं भावांचं, आता हे बघा, हे माझा ऊस आहे, ते भावांचं त्याच्या म्हणण्यानं तसं केलं.
हा बर,
मग माझं वैद्यकीय आपण करायचं म्हटलं की माझं मी ठरवलं आणि माझं मी करायला आलो.
हे किती गुंठ?
अर्धा एकर 20 गुंठा राहणार.
20 गुंठ आहे का नाही?
हां,
आता बघायला फुटवे 11 फुटवे निघाली. अशी किती गड्डे असतील अशी?
अहो लय भरपूर गड्डा असेल.
हा नाही, एकरात 40 ते 45 हजार ऊस असतात.
हां होय,
आता हा या ऊसाचं वजन किती असेल अंदाजे? एका ऊसाचा अंदाज काय नाही म्हणलं तर आता 1.5 ते 2 किलोचा ऊस तयार आहे सर.
हे भरपूर होणार तरी वाड्यानं बघा. ठीक आहे,
किती?
हो होय, आरामात
हां दीड.
1.5 ते 2 किलोचा ऊस तयार आहे.
हां
100%.
आता आपल्याला ॲव्हरेज किती पडेल असं वाटतं ह्या वर्षी?
आता ह्या वर्षी मी माझी वैयक्तिक 40 टन धरलाय.
किती?
40 टन
अर्धा एकरात.
अर्धा एकरात,
अर्धा एकरात.
बर,
अर्ध्या एकरात
येणारी माणसं म्हणतात 50 टनाचा ॲव्हरेज तुला आहे,
अर्धा एकरात 50 टन निघल म्हणजे
निघेल,
निघेल पर
सहज जाता जाता आपल्याला 100 टनाचं विक्रमी उत्पादन काढू शकतो आपण.
काढू शकतो.
काढू शकतोय.
बरोबर.
तुम्हाला त्रास काय झाला का ह्या वर्षी?
काहीच काहीच होते ना, काहीच नाही.
नाही. बऱ्यापैकी लोक साहेब जे रासायनिक शेतकरी आहेत ते उसाला जीए मारत्यात, दारू मारत्यात, बरेच काय काय प्रयोग करतात,
हा
भरपूर आहेत.
है का नाही?
होय,
मग त्यांची ऊस चांगली आहेत का हो?
15 दिवसापर्यंत कळा धावणार,
किती?
हा
15 दिवस कळा धावणार काळोखी, पण आहे तसं मागं तसं पुढं.
हा हा, मागे तसं पुढं
त्याला मी काही सुद्धा केलं ना.
काय सुद्धा केलं नाही.
हां, पाट आहे,
पाटपाण्यावर आहे, है का नाही? पाटपाण्यातनं ड्रिपनं काय काय सोडली हो?
ड्रीप नाही आपलं ह्यानी सांगितलं बॅरलमध्ये पाईप टाकायचं आणि सोडायचं.
पाटण.
सॉईल चार्जेस घालायचं आणि ते सोडायचं.
सॉईल चार्जर पुन्हा एक चांगली थोडी खत
बर, म्हणजे सॉईल चार्जेस जे काय माळ्यांना सांगितलं तसं तुम्ही केलं आणि एवढं आलं.
एवढं एवढं हां होते.
ह्याचा सॉईल चार्जेस आणि वैदिकचा वापर केला मग तुम्हाला ह्या अगोदरची ऊस आणि आत्ताच्या ऊसामध्ये काय वेगळेपण जाणवते?
हां, हे लय फरक आहे चांगला.
लय म्हणजे
हे वैद्यकीचा लय चांगला फरक आहे.
काय फरक आहे?
आता तुमच्या भावांच्या ऊसातून तुमच्यात आता तुमचा तुम्ही म्हटला भावांचा ऊस म्हणजे त्यांच्यापेक्षा पण एक महिना नंतर आहे तुमचा.
काळुकी म्हणा, पोत म्हणा. हां हो, नंतर आहे.
हा,
त्यांची जुलैची लागण आहे, तुमची ऑगस्टची आहे.
हां, जुली लागणार हे आपली एक महिन्यानं लागणार त्यांची
लेट आहे.
हम्म.
लेट आहे.
बर,
एवढी त्यांच्या पुढं वर ऊच आहे ऊस आपला, तरी हात दोन हात ऊच आहे.
किती उंच आहे आपला?
होय होय.
2 हात म्हणजे किती किती कांड्या झाल्या अंदाज?
तरी 5-7 कांड्या झाले की एक्स्ट्रा आहे ते.
5-7 कांड्या एक्स्ट्रा आहे द्या.
नीट लावून
बर, मग त्यांनी कशावर केलाय?
हां, तीन रासायनिक
आणि आपला
रासायन वर केलं.
आपले वैद्यकीय वैदिक
वैदिकवर. म्हणजे वैदिक शेती चांगली का रासायनिक शेती चांगली?
वैदिक चांगले चांगले
चांगली. बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
आपल्याला नाही पटतच नाही आता.
हा,
आता वैदिक शेवट काय विषयच घेत नाही आम्ही.
पर्याय
नाही, काहीच नाही.
हां हां, काहीच घेत नाही.
तुमचं वय किती आहे आता,
होय, आता आहे की 65.
आहे का नाही?
होय,
तुम्ही ह्या वयात वैदिककडे वळाला, ह्याच्या अगोदर 100% केमिकल करत होता,
हा,
केमिकल.
आहे का नाही?
होय, काय
तुम्हाला असं वाटलं नाही का हो सर की आपण रासायनिक एवढं 60 वर्ष आपण रासायनिक केलं, 65 वर्ष रासायनिक केलं, आत्ताच का बदलावं,
बोला म्हणजे जमिनी वाचाव्या म्हणून वैद्यकीकडे वळलोय.
आहे का नाही?
बरोबर.
हां,
जमीन जर एकदा नापीक झाली तर त्याला सुपीक करणं एवढं सोपं आहे का हो?
संपला विषय. हे
सोपं नाही.
हा, आता येते का?
ती ताब्यात येत नाही लोक, नाही येत.
आता जी परिस्थिती नापीक लोकांची झालेली आहे, क्षारपडी ज्या झालेल्या आहेत त्यांची परिस्थिती काय आहे आता?
ये यायला ते हे बेकार आहे. पुन्हा क्षारपड ती पायपा घाला, पुन्हा ते रान तयार व्हायचं, मग 1.5-2 लाख रुपये ते घालायचं, पुन्हा त्यातनं उत्पन्न काढायचं.
काय? हा, तरी ते उत्पादन त्या पटीत येते का?
येत
मनासारखं येत नाही,
येते का?
नाही, येत नाही.
येत नाही, येत नाही.
हा, म्हणजे खर्च वाढतोय आणि माती पण नापीक होती.
खर्च वाढतोय, नापीक होते.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने ह्यातनं शिकायला काय पाहिजे सर?
वैद्यकीय हे खत वापरणे गरजेचं आहे,
हा,
हम्म.
बाकीचं काही विषय नाही.
नाही
आणि ज्याला काय आहे, ज्याला विश्वास पडले ते करणारच, आणि जे काय रासायनिक आहे ते रासायनिक वापर करून शेतीचं नुकसान करणार,
करणार. म्हणजे रासायनिक शेती केली की नुकसान होणार आहे, हे फिक्स आहे, ठरलेलं आहे.
नुकसान होणार हे अगदी ठरलेलं आहे.
बर.
आपल्या भागातील जे काही ऊस शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल?
हां, मी संदेश सगळ्यांनी सांगतोय, बाबा ही वापरा, मी वापरले, तुम्ही बी वापरा, पण त्यांचा विश्वास बसत नाही.
हा हा बर बर. आता ऊस बघून काय वाटते त्यासनी?
आता मी आता वापरून काय त्याचा उपयोग आहे? त्यांनी आता सगळी रासायनिक खतं वापरून आमच्याबरोबर ऊस आणलाय.
हा,
त्यांच्या निम्म्यानं सुद्धा मी रासायनिक खत कमी वापरले, काहीच नाही, वैद्यकीय सगळं वापरलं.
काहीच वापरलं नाही, वैदिकच वापरले सगळं.
हो, वैद्यकीय वापर
बर, म्हणजे वैदिक शेती केली की आपण माती सुद्धा सुपीक ठेवू शकतो आणि उत्पादन सुद्धा चांगलं करू शकतो.
ठेवू शकतो. चांगलं.
एखादा तुमची उंची किती आहे?
माझी 6 फूट आहे.
हा धरा बरं, बघा बरोबर किती फुटाचं पान
हो.
5 फूट आहे.
आहे?
पाच.
5 फूट,
पाच.
5 फुटाचं पान आहे.
5 फुटात पान.
आणि रुंदीला बघा बरं किती बोटं बसते पान,
4 बोटं बसते ही काय, 4 बोटं पूर्ण बसतात आरामशीर, 4 बोटं बसतात.
किती? 4 बोटं आरामशीर बसतात, आहे का नाही?
हो,
म्हणजे ह्या टेम्परेचरमध्ये मे महिन्यात एवढं जर पान रुंद असेल आणि हेल्दी असेल, पान कसं आहे बघा बरं,
होय.
एकदम हे
पान हिरवंगार एकदम.
हिरवंगार
कांद्याच्या पातीवानी लवलवीत झार आहे.
आहे का नाही?
हो,
होय होय.
असं पान एकाच तर बघायला मिळते का आपल्या भागात?
नाही मिळत, नाही मिळत.
हा, आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत प्लॉट बघायला येणार, त्यांची प्रतिक्रिया काय म्हणतात ती?
ते काय म्हणजे ऊस चांगला आहे, आता तुझ्याकडे करायचं म्हटलं तर आता सगळं पैसे घालून आम्ही ऊस आणल्यात, पुढच्या टायमाला खोडव्याच्या टायमाला बघू.
बर, म्हणजे इथनं पुढे त्यांची वापरायची इच्छा निर्माण व्हायला लागली.
इच्छा झाल्या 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 झाल्या.
ह्या वर्षी आपण ह्या ऊसाला वैदिकचा वापरच केला नसता काय परिस्थिती झाली असती
डबल पैसे खर्च गेला असतं,
आणि
आणि उत्पन्न कमी.
जमीन आणि हातातनं गेली असती, गेली असती.
गेली असती, उत्पादन त्या पटीत निघालं असतं का?
नाहीच.
आता केमिकलचं जर आपण ॲव्हरेज बघायला गेलो, सरासरी ॲव्हरेज काय झाले हो?
60 येते, 60
किती एकरी?
एकरी.
एकरी 60 कमी 50 टन धरा.
बर, एकरी 50 टन आले आणि आपला अर्धा एकरात 50 टन निघते.
हा, निघणार
हा जमीन आसमानचा बदल आहे.
बदल आहे.
हा.
हे अतिशयोक्ती वाटत नाही का लोकांनी?
नाही त्याची काय आता त्या जी काही इच्छा आहे तीच करत बसणार.
ऊस बघितल्यावरच समजते काय आहे
समजते.
आहे का नाही?
काय.
होय, उत्पन्न किती निघणार?
ह्याचा पोत जर बघितला, पोतच सांगतोय की आपल्याला
उत्पन्न किती निघणार?
उत्पादन निघणार.
उत्पन्न किती निघणार आहे
हा, मी सांगतो ना, वैयक्तिक मी 40 टन धरले, कमीत कमी 40 टन.
कमीत कमी. हा,
बघून जाणारे म्हणतात 50 टन आरामात निघणार.
अगोदर आपला खर्च कशावर जास्त होत होता, आहे का नाही?
रासायनिक वर होत होतं,
आणि आपली जमीन पण नापीक व्हायची आणि उत्पादन पण कमी यायचं.
कमी निघायचं.
खर्च यावर्षी किती किती टक्के कमी झाला हो अंदाजे
अहो 50% कमी झालाय, झाला.
झाला? मी काय म्हणतो, ह्या वर्षी जर आपण वैदिक जेवढा केमिकलवर खर्च करतोय तेवढाच जर वैदिकवर खर्च केला असता काय परिस्थिती झाली असती?
ह्याच्यावर चांगला आला असता नाही, झाला असता.
झाला असता. म्हणजे इथनं पुढे आपल्याला काय करायला पाहिजे साहेब?
वैद्यकीयच वापरलं पाहिजे, केला
वैदिकचा वापर केला पाहिजे, परंतु प्रमाण वाढवायला पाहिजे.
प्रमाण वाढवायला पाहिजे
प्रमाण वाढलं पाहिजे,
जर प्रमाण ह्याचं वाढवलं तर काय होईल हो?
आणि उत्पन्न पण वाढणार.
उत्पन्न वाढणार आणि शेती चांगली राहणार, सुपीक राहणार, डबल होणार, होणार की.
सुपीक राहणार. उत्पादन किती पटीने वाढेल? होणार. बरं, बरं, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
बापू माळी.
बर.
तासगाव यांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्ते. बाळासू माळी, तासगाव.
हां हां.
परत हे कोल्हापूरचे प्रमोद माळी.
बरं, माळे सर नमस्ते, तुमचं नाव सांगा की.
प्रमोद माळी.
Mobile number?
Mobile.
9552053994.
Okay sir. आता आपला जर हा जो ऊस बघायला गेलो तर हा ऊस ह्या टेम्परेचरचा एवढा सुंदर ऊस आलेला आहे, आहे की नाही? तर आपल्या भागात ऊस असा कुणालाही बघण्यासारखा नाही, आहे की नाही?
नाही नाही नाही.
जर आपल्या भागातील जर शेतकऱ्यांना जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमचा प्लॉट बघायला यायचं असेल तर तुमचा पण मोबाईल नंबर सांगा sir.
77680 52500.
Okay, thank you, best of luck sir.